तर चला आजचा व्हिडिओ पाहूया, ज्याच्यामध्ये आपण आज पाहणार आहोत की electronics engineering करणाऱ्या विद्यार्थ्यांना कोणते स्किल सेट असणे गरजेचं आहे, जे स्किल सेट असल्यामुळे त्यांना उत्तम प्रकारची सॅलरी मिळेल, उद्या चांगलं पॅकेज मिळेल आणि त्यांना आपल्या क्षेत्रामध्ये पुढे चांगली प्रगती करता येईल. हा व्हिडिओ आज त्यांच्यासाठी आहे जे स्किल कसे घ्यावे याचा विचार करत असतील. तर आपलं
तर मित्रांनो, ENTC इंजिनिअरिंगमध्ये जर तुम्हाला career करायचं असेल तर स्किल तुम्हाला घेणं गरजेचं आहे. स्किल हे तुम्हाला जॉब देऊ शकतात, चांगली पॅकेज मिळवून देऊ शकतात. स्किलशिवाय जॉब प्लेसमेंट ह्या सगळ्या गोष्टी मिळणं तेवढंच अवघड आहे. त्यामुळे कोणते स्किल आहेत? तर पहिले स्किल आहेत टेक्निकल, Core technical skill. त्याच्यामध्ये ॲनालॉग डिजिटल electronics, ज्याचे बेसिक सर्किट, ट्रांझिस्टर, लॉजिक गेट्स या गोष्टी शिकायला हव्या. त्याच्यानंतर एम्बेडेडमध्ये C, C+ प्रोग्रामिंग, माइक्रोकंट्रोलर हे तुम्हाला शिकावे लागतील. तर PCB डिझाईनसाठी Eagle, KiCad, Altium सारख्या सॉफ्टवेअरचे सर्किट डिझाइन करणे, म्हणजे PCB design करण्यासाठी या सॉफ्टवेअरचा तुम्ही वापर करू शकता. तसंच VLSI, HDL म्हणजे चिप डिझायनिंग टेस्टिंगसाठी हे तुम्ही VLSI आणि HDLचे स्किल घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर IoTमध्ये सेन्सर, Arduino, Raspberry Pi काम करण्याची क्षमता तुमच्या डेव्हलप व्हायला पाहिजे. आणि Signal Processing जर तुम्हाला वर्क करायचं असेल तर तुम्हाला MATLAB येणं गरजेचं आहे. सॉफ्टवेअर टूल्स कोणते तुम्हाला शिकण्याची गरज आवश्यकता आहे? तर MATLAB, Simulink हे सिग्नल व कंट्रोल सिस्टीमसाठी गरजेचे आहेत. त्याचबरोबर Multisim, Proteus, LTSpice हे सर्किट सिम्युलेशन करण्यासाठी वापरले जातात. तर Arduino IDE हे एम्बेडेड कोडिंगसाठी वापरले जातात. हे बेसिक सॉफ्टवेअर तुम्हाला येणं गरजेचं आहे. त्याच्याबरोबर Python, C++ यासारख्या हा लँग्वेजेस तुम्हाला येणं आवश्यक आहे. त्याचबरोबर काय टूल्स आहेत, झायलिंक्स असेल, मॉडेल सिम असेल आणि FPGA असेल, जे VLSIसाठी कामाला येतं, ह्याचे पण नॉलेज घेणं तुम्हाला गरजेचं आहे. तर तुम्ही कोरमध्ये जाऊ शकता. याबरोबर आणखी कोणत्या स्किलची रिक्वायरमेंट आहेत ते पाहूया. हे Python वगैरे लँग्वेज तर तुम्ही शिकले तर तुम्हाला ITमध्ये पण जॉब मिळू शकतो. सॉफ्ट स्किल कोणते रिक्वायर्ड आहेत? तर प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल जे आपल्याला हार्डवेअर डिबग करताना वापरता येतात. कम्युनिकेशन स्किल असेल तर तुम्ही टीम लीडर बनू शकता, तुमच्या टीममध्येच कम्युनिकेशन ठेवू शकता. टाईम मॅनेजमेंट, प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि प्रोजेक्ट डेडलाईन पूर्ण करण्यासाठी उपयुक्त ठरते. तसेच टीमवर्क आणि कोलॅबरेशन हे इंडस्ट्रीयल वातावरणात खूप महत्त्वाचे आहेत. म्हणून टेक्निकल स्किलबरोबर सॉफ्ट स्किलही तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. हे चार स्किल जर तुम्ही अक्वायर केले तर तुम्ही उद्या एक चांगले इंजिनियर बनू शकता. तर एक्स्ट्रा स्किल कोणते गरजेचे आहेत? तर बेसिक नेटवर्किंग नॉलेज असेल तर तुम्ही IoTचे प्रोजेक्ट बनवू शकता.
जर मशीन लर्निंगचं बेसिक्स तुम्हाला माहीत असेल तर AI हार्डवेअरमध्ये काम करू शकता. आणि डॉक्युमेंटेशन, रिपोर्ट रायटिंग हे सगळीकडे गरजेचं आहे. हे तुम्हाला प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्यासाठी मदत करतात. म्हणून आपल्या प्रोजेक्टबरोबर प्रोजेक्टचं डॉक्युमेंटेशन आणि रिपोर्ट रायटिंग याचाही तुम्ही योग्य पद्धतीने शिकले पाहिजे, ते स्किल अक्वायर केलं पाहिजे. तसेच हे स्किल डेव्हलपमेंटल रिसोर्स कुठले आहेत, हे तुम्हाला स्किल कुठून डेव्हलप करता येतील, तर NPTEL आहेत, कोर्सेरा आहे.